सरकार, हे मग बघा, मराठ्यांच्या लेकराच्या अंगामध्ये किती टॅलेंट आहे, पण आरक्षण नसल्यामुळं हे घरी बसले आहेत. बघा कसे शेंगदाणे खायत बघा. हा, कसे पहा, किती उंच फेकून शेंगदाणा गेला गेला तोंडात. पहा सरकार, हे टॅलेंट आहे मराठ्यांच्या लेकराचं. हा, कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
नाही, नक्कीच नाही. याला तरी टॅलेंट म्हणलं जात नाही. मी स्वतः मराठा आहे, मी स्वतः सांगतो. अशा मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत म्हणलं होतं ना, अशा चार दोन प्रत्येक समाजामध्ये कीड लागलेली असतील, त्यातली ही कीड आहे आमच्याकडची. ह्या भुरट्यांना एवढी अक्कल नाहीये की आपण तिथं कशासाठी गेलो, आपला संपूर्ण समाज एवढा एकवटला, आपण कशासाठी त्या ठिकाणी गेलो, हे टॅलेंट दाखवण्यासाठी गेलोत का? का हेच टॅलेंट आहे आपल्याकडं? आपण करणाऱ्या कृतीचा आपल्या समाजावर काय परिणाम होऊ शकतो, लोकांना काय भोगावं लागत असेल तुमच्यामुळे? तुम्ही स्वतःचं कमेंट सेक्शन ओपन करा. आई बहिणीवर शिव्या खाताय तुम्ही, तुमच्यामुळे समाज समाजाला नाव ठेवलं जाते. लाज वाटली पाहिजे. आपले पाटील, आपले लोक, आपले शेतकरी, गोरगरीब जनता सगळी तिथं उपाशी पोटी आहे, तिथं त्यांना खायला नाहीये. पाच पाच किलोमीटर पर्यंत हॉटेल बंद केलं सरकारने. त्यांना कसं उपाशी मारला जाईल ह्याचा प्रयत्न केला जातोय आणि तिथं जाऊन तुम्ही मजा मारताय अशा पद्धतीचे चार दोन हे नमुने. आणि तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही लय मोठं नाव कमवताय तिथं जाऊन? तुम्ही तुमचा कमेंट सेक्शन उघडता का एकदा? लाज वाटते का तुम्हाला हरामखोरांनो? काय काम करतोय आपण, काय कळलं पाहिजे आपल्याला. अरे आपल्याला आपल्या सम आपल्या समाजातील गरीब घटक जे आपले लोक आहेत त्यांना आरक्षण, त्यांच्या मुलाबाळांचा काहीतरी फायदा व्हावा, डॉक्टर इंजिनियर बनावा. कितीतरी गोष्टी समोर येत आहेत की आता ज्यांना आरक्षण मिळालं आपल्यात काहींना, त्यांना कसा फायदा झालाय, काहींचा डॉक्टरला डॉक्टरला नंबर लागलाय. अरे तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टींकडे बघा जरा, बालिशपणा कमी करा मूर्खांनो. तुमसारख्या भुरट्यांमुळे ना सगळ्यांना शिव्या खावं लागतात. तुम्हाला सांगतो, इतर समाजाचा हसू करू नका, लोकांचा हसू करून घेऊ नका. काहीतरी वाटलं पाहिजे आपण कशासाठी तिथं गेलो. तुम्हाला आरक्षण नाही, हे जे चार दोन आहेत ना, तुम्हाला आरक्षण ना, तुम्हाला पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजे, तुम्हाला सांगतो मी. चला, जय शिवराय.